तुम्हाला तुम्हाला त्या टायमाला अक्कल नव्हती, त्या टायमाला बरोबर झालं असतं, सरळ झालं असतं. लय भावजाई जवळची वाटत होती. आता कसा इसका दाखवला ते तुम्हाला पण ना तसंच पाहिजे होतं. जेव्हा केसानं गळा कापला ना तेव्हाच कळलं. बायको म्हणत होती आता दिसायला लागली सोन्यासारखी पिकं. आम्हाला आमची पिकं नाही ती काय सोन्यासारखी? आम्हाला पीक वाटत नाही का आमच्या रानात सोनं? काय अगं तुझ्या वेळ आली आज सोन्यासारखी पिकं दिसायला लागली काय? आणि आमच्या काय पिकांचं म्हणजे आम्ही पिकवून आम्ही असंच राहावं. जरी हे सामायिक होतं ठेवलं असतं मी, असू दे म्हणलं असतं का तरी इतक्या दिवस चालत आले सामायिक आहे, दे की खाली वाढवून. ती पण तुला द्या वाढवून द्यायचं नाही. आडवंच आडवं सदा आडवं, म्हणजे काय चाललंय नेमकं? एवढं काय आम्ही काय चुकी पिकीच करतोय का? काय चूक आहे आमची? आम्हाला वाढवून नका का? का आम्ही हाय ह्याच्यातच राहायचं, आम्ही हाय ह्याच्यातच समाधान मानायचं का? अगं बरोबरच आहे ना, मग बरोबर टाकी आम्हाला पण पाहिजे ना, आम्हाला पण. ज्या अर्ध्या एकरात आम्ही पिकवतोय, तुम्ही एकर पिकवताय, अर्ध्या एकरात आम्ही तुमची घरं दारं ठेवायला जागा द्यायची काय? म्हणजे तुम्ही किती दुसऱ्या न्याय करताय? पाहिजे कुठं तर आम्हाला पण पाहिजे ना. का आमचं एक लेकरू आहे म्हणून तीच तुम्हाला दिसायला लागलं? पोरीत आणि पोरात आम्ही तर कधीच ही केलं नाही. तिला लागत नाही का? तिच्या भविष्यात आम्हाला बघायचं नाही का? का तुमचं अजून आमचं दांडगाव असतो, आपलं शानावर असतो, कशानं आ
कशानं म्हणजे आपण राहू देतोय, आपली जमीन वापरू देतोय म्हणून हे चालू आहे.
ही चालू आहे, बरोबर आहे ते.
हा.
हे तुम्ही ते म्हणताय ते बरोबर आहे. ते आपण वापरू द्यायला लागलो ना, त्यामुळे त्यांना पण सुचायला लागलं या.
आता त्याचा आता इथनं पुढं फैसलाच करायचा व्यवस्थित उन्हाळ्यात. आता पावसाळा चालू आहे, रान मापून घ्यायची, मोजणी आणायची, मापून घ्यायची.
करायचंच ती पाहिजे, ती मेन आहे बघा.
कारण कसं झालंय, आपण जेवढं गप बसेल तेवढं आपल्यावर आहे.
अहो मी चांगल्यानं सांगायला जाते, वाढवून द्या म्हणलं सरळ, मग इथं राहू द्या, वाढवून द्या म्हणलं. ती पण नाही, कुठलंच ह्यांना सुचत नाही आणि रानाला वाट दिली नाही म्हणताय. त्या दिवशी तुम्ही सांगितलं, माझ्यासंग तुम्ही भांडणं केली की मी नव्हतं का काय तिथली?
मग कशी द्यायची? मग मका तोडून नाही काय?
हा चार ताट काल खाली कोपऱ्यात राहिली तर म्हणते कुठं तोडली तो मका?
आता किती तीन काकऱ्या तोडल्या मका, अजून किती तोडाय पाहिजे जत्राबाने?
मग मी तेच सांगते, त्यांची जित्रा गुरा ती स्वतः जाते, ती कुठनं जाते? ती त्याच पिकातनं जाते ती ना.
मग कुठनं जायची ती?
का जायची थांबली मी काढली नाही म्हणून सगळं काढून सवरून अशी करते ती, खोटं तर रिटून बोलते ती.
त्याचं करू की आपण निर्णय करणार आहे. आता ही पावसाळा संपू दे, उन्हाळ्यात
तुम्ही इतक्या दिवस निर्णय घेतला नाही तर म्हणून ह्या फळाला आलो या
उन्हाळ्यात घेऊ की आता.
उन्हाळा
झालंय सगळ्याच घ्यायचं आहे, आपलंच काय.
कशासाठी पण काय गरज आहे का? काय त्यांना मी काय वेगळं काय सांगते का? जी चालू आहे ती सांगते ना.
याच्यासाठी तर म्हणत असतो भांडणं नसावती, शांतीनं जेवढं होईल तेवढं.
कशाची भांडणं? पेट झाला पाक भांडणं, तुम्हाला भांडणंच बी वाटायला लागलं या.
त्या भांडणानंच पेट व्हायला लागलंय सगळं.
तिला काय वाटतं या आई ती मका सोन्यासारखी मका तुला देऊ काय म्हणून वाढवून म्हणतीय. अहो कशाला मला त्यांचं, त्यांनी कष्ट केलंय मला पण कळतंय की त्यांची मका मला नकोच आहे, मला वाढवून द्यायचं आहे ना.
आपली मका आहे की.
ती काढल्यावर मला तिने द्यावं वाटून, व्यवस्थित वाढवून ती द्यावं.
मका काढल्यावर
वाटचा सवाल आहे, वाट दी म्हण तवा तुला खाली देते.
वाट द्यायची आहे म्हणल्यावर रान द्यायचं वाढवून ना. काय तिथं वाटच कुठं
अहो पण वाट कुठं अडवून धरली या? जरी आपण पिकवत असलो तर त्या वाटाचं जे धान्य काय पण असू दे पीक नेते ती का नाही ते?
नेते तीच की जित्राब जाते ती ती जाते ती. हा.
मग कशाने ह्यांना वाईट वाटायला लागले आता?
त्यांना वाटतंय काय ही बरं गप बसते ते, म्हणजे आपण जे बोलतोय ते सगळं खोटं आहे आणि तेच वाटतंय त्यांना आम्ही बोलतोय ते सगळं खरं असंच वाटायला लागलं.
पण काय खरं आहे? सगळं लबाडच आहे, तू लबाडच आहे, काय खरं आहे?
म्हणून तर ह्याला म्हणते ती खोटं बोल पण रेटून बोल.
आ खोटं बोल पण रिटून बोल. अव तुम्हाला तुम्हाला त्या टायमाला अक्कल नव्हती, त्याच टायमाला बरोबर झालं असतं, सरळ झालं असतं.
हा. तर
लय भावजाई जवळची वाटत होती.
तर
आता कसा इसका दाखवला ते तुम्हाला पण ना तसंच पाहिजे होतं. जेव्हा केसानं गळा कापला ना तेव्हाच कळलं. बायको म्हणत होती, जीव तोडून सांगत होती, काय सुधारणेशिवाय भाषा केली नव्हती, पण आता वेळ आली आता.
आता सुधारायचीच वेळ आली की आता काय येडं राहायची वेळ आली काय.
अहो एवढं चांगलं सांगायला तिथं वंजळीनं पाणी पितोय म्हणते ती, असल्याशिवाय बोलत नाही ती.
आता काय,
काय तुम्ही माझ्या वंजळीनं पाणी प्यायचं आहे? अव
आता कोण पियलं कोणास ठाऊक वंजळ्यानं पाणी.
ती म्हणते ती की तशी.
जोपर्यंत स्वार्थ असतो तोपर्यंत चांगलंच असतं, प्रत्येकाला वाटतं माणूस. आणि जेव्हा आपला स्वार्थ संपला का परत वाटतं आहे त्याचे काय आपल्याला उपयोगच नाही. तेव्हा आपोआप करायचं आणि पुन्हा त्याला आता हाणाय.
लय उशिरा कळले तुम्हाला. काय तुम्हाला बोलून उपयोग आहे? अहो एवढं त्यातनं आपल्याला ही होतंय, पण तरी पण कुठं तर ग बसली त्या टायमिंगला का तर म्हणलं जाऊ दे, पण ह्यानी फायला जास्तच मोटर पण काढायचं तसं नियमानं ते होल आहे ना आपल्याच रानात आहे. काय आता जाऊ द्या, मला नाही ना वाढवून देत, सामायिक ठेवलं तर ती होल माझ्याच नावावर येतोय तुमच्या.
हाय की मग काय करायचं? हम्म, हम्म. मग येणारच आहे.
तुमचं काय माझं काय एकच झालं.
हम्म.
मग काय गरज आहे ताना ताना करायची? त्या टायमाला पण पेट केला, नवरा बायको झोपते ती घरात, का झोपलो होतो?
आता त्यांनाच माहीत असेल आपण झोपतोय. ती कामं करते ती ना आपण झोपतोय. आम्ही कामाला जातोय रोज, उठलं का आम्हाला कळत देखील नाही उगवल्या दिवस मावळतो मला घरी यायला. आणि ह्यांना काय काय नाही ते सुचायला लागले.
तर किती वेळा म्हणलं सगळं सुरळीत चालू होतं, जात होता कामाला, बॉक्स पॅकिंग का असो ना, पण जात होता.
पाक त्याचं पण त्याचं पण वाटोळ करून ठेवलं.
सगळं सुरळीत चालू होतं. काय सगळं सुरळीत चालू होतं. भांडणाचा पेट केला तुम्ही पण नाही, तुम्ही पण लय अति केलं माझ्या संग. घरातनं बाहेर काय काढलं, लेकरापासनं, माझ्या एवढ्या लेकरापासनं मला लांब केलं.
कशाचं केलं?
काय नेमकं काय चालवलं होतं?
लेकरू लेकरू इथं माझ्यापाशीच होतं ना, कुठं जात आहे?
होत कोण म्हणतं तुमच्या पशी होत?
कोण म्हणतं म्हणजे?
हा, कोण म्हणतं तुमच्या पशी होत?
अरे बारकी पोरगी आहे, पोरांपाशी खेळणार. 5-10 मिनिटं गेलं म्हणजे मी सांभाळलं असं होत नसतं, कोण जरी म्हणलं तर.
कोण सुद्धा विश्वास होत नाही.
आ,
कुठपर्यंत गेले ती, त्यानं कुठल्या जन्मात नेलत दवाखान्यात, कवा खाया घातलं?
कोण विश्वास ठेवत नाही. आणि ती काय औषध आहे ती?
हा
कवा खाय घातलं? माझ्या एवढं तर कोण घालत देखील नाही.
हा,
मी रोज कष्ट करतो, त्यामुळं मला रोजचे पैसे येतात. तसं दुसऱ्याचं तर काय घेतलंच देखील नाही मी. आणि ती काय बारीक किती औषध आहे ती?
ती म्हणत नाही ती वय तशी औषध गोळ्या इथं जायत्या.
अं?
मग कशी म्हणते ती त्यांनी नेलत सगळं? मी आमच्या जीवावर सोडून गेलती आणि तुला जायचंच होतं तर माझ्या कुणी सोडली त्यांच्या जीवावर?
होय होय.
नवरा माझा, नवऱ्यानं मला बाहेर काढलेली. त्यांच्या जीवावर कोण काय मला काय लय हौस आहे का तुमचं? तुमचं लेकरू त्यांच्या हवाली कशाला मी करतीय?
आता वाटणाऱ्याला वाटतंय का?
मलाच वाईट वाटत होतं त्यांचं ऐकून तुम्ही बाहेर काढलं आणि त्यांच्याकडेच मी पोरगी सोडायचे का?
हम्म. आता जे जे त्याला फळं भोगावंच लागणार आहे ती इथनं पुढं. जशी करणी वैशी भरणी म्हणच आहे ना, त्या पद्धतीनं होणार आहे. आता उन्हाळ्यात होणारच आहे फैसला. आता पावसाळ्यात काय करायचं एवढे पीक?
आणि तुम्हाला पण सांगते सुटसुटीत, जे करायचं ते नीटनेटकच करायचं. ते तसला अजिबात व्यवस्थितच करायचं, तसला अजिबात योग्यच निर्णय घ्यायचा, तसला अजिबात चुकीचा निर्णय घ्यायचा नाही.
योग्य म्हणजे काय आता? आता आपल्याला दूध पडलंय म्हणल्यावर ताक देखील फुकूनच प्यावं लागणार आहे. त्या पद्धतीनेच करायचं आपण देखील. असं नाही करायचं की बाबा आपल्याला त्रास होईल.
तरी मी म्हणलं होतं कळल तुम्हाला, पण वेळ निघून गेलेली असेल. तसंच झालंय आता.
आता कळलंय की, कळलंय की कोण किती हे आहे ती, कशी आहे ती.
काय राहिलं आता? आ
तोंडावर एक बोलते ती आणि पाठीमागे एक बोलते ती.
अहो बोलते तीच ती, मला कुठं सांगायला लागला या खुशाल म्हणते ती नवरा बायको आतल्या गाठीच आहे.
हा, असं असं
कशाने आतनं गाठ बांधली?
कशाच्या आता कुठं गाठ आहे कोणास ठेव. मला तर काय दिसेना.
नवा कशाने बांधली गाठ? काय हाय ते नियमानं मागायचंच नाही का आम्ही?
मला तर नाही मागायचं नाही ग.
का बोललं म्हणून?
जाणते ती पण जाणत्याला आकली नाही त्या देवाने दिल्या. सगळं आपल्याच पोटावर खीर वाढायचे. आणि आपण काय म्हणलं का लगेच हा ह्यावं झालं आणि त्यावं झालं करायचं.
अहो कधी कधी सुद्धा नीट चांगलं नाही. सदा मी हेच केलं, मी तेच केलं, तुमच्यासाठी केलं, अडचणीतनं बाहेर काढलं.
म्हणून सांगतोय शेवटचं, कोणाला अडचणीतून बाहेर काढलं?
अहो काय केलं?
असं काय मी डबऱ्यात पडलो होतो का? तू डबऱ्यात पडली होती होय बाबा काढाय आलती. जे जे त्याला देवानं मार्ग दाखवलेतच की, कष्ट करून खातच की.
कोण खात नाही.
कष्ट म्हणला तुम्ही, कष्ट बरं तेवढं तर कळा, आपण कष्ट करून खातो ना.
नाही, आपण झोपून खातोय.
त्यांना ती काय म्हणते, ती सगळं आयत आयत पाहिजे.
आई सांभाळते ते. आई तर सांभाळते ती ना आपल्याला. आपल्याला पलंग टाकून दिले तर.
बरोबर आहे की ती मन नाही होय देहारी पलंगावर, आपल्याला सगळं पलंगावर मिळतं.
हा, पलंगावरच भेटतंय.
कोण द्यायचं आहे अहो त्यांना? माहीतच नाही ते आपण काम करतो, आपण लोक रोजगारी सुद्धा केले ते गे. मी नाही, तुम्ही तर केले का नाही?
अरे इत मका उगाडी काय कष्ट नाही करत तर फुकाट.